लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल आज की तेज खबर न्यूज.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
रेंदाळमध्ये कचरावेचक व श्रमजीवी महिलांचे कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यशाळा संपन्न. अवनी संस्था ही गेली 13 वर्षे कोल्हापूर जिल्ह्यातील कचरावेचक व श्रमजीवी महिलांचे संघटन करत आहे. सध्या जिल्ह्यातील श्रमजीवी कचरा वेचकांच्या विकासासाठी अवनी संस्थेचा प्रयत्न सुरू आहे. श्रमजीवी कचरावेचकांच्या मुलांचा शैक्षणिक विकास तसेच संस्थेच्या मार्गदर्शनातून कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 113 कचरावेचक श्रमजीवी महिलांचे बचत गट असून त्या माध्यमातून त्यांना आर्थिक सक्षमीकरण बनवले जाते. तसेच त्यांना व्यवसायाबद्दलचे मार्गदर्शन केले जाते. आरोग्य सुविधा शिवाय सामाजिक सुरक्षा योजना श्रमजीवी व कचरा वेचकांसाठी अवनी संस्थेमार्फत केले जाते. रेंदाळ येथे श्रमजीवी व कचरावेचक महिला बचत गटांचे कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यशाळा घेण्यात आली. कार्यशाळेचे उद्घाटनप्रसंगी माननीय सुप्रिया पाटील, सरपंच, रेंदाळ ग्रामपंचायत यांनी श्रमजीवी कचरावेचक महिलांना शुभेच्छा दिल्या. प्रास्ताविक जैनुद्दीन पन्हाळकर, प्रकल्प समन्वयक यांनी केले. कार्यशाळेचे मार्गदर्शन माननीय कुलभूषण उपाध्ये, डायरेक्टर RSETI यांनी पेपर कव्हर, ब्युटी पार्लर व्यवस्थापन, महिला टेलर, पापड, लोणचे आणि मसाला पावडर, लिफाफा आणि फाईल बनवणे इत्यादी मोफत कोर्सेसविषयी सविस्तर मार्गदर्शन केले. तसेच अजिंक्य मोहिते, प्रशिक्षक RSETI यांनी माहिती दिली. यावेळी ग्रामसेवक रेंदाळ माननीय श्री एकनाथ सूर्यवंशी, महिला बालकल्याण सभापती सौ दया पाटील, फैमुनिसा नायकवडे, अन्नपूर्णा गळदगे, देवकी विभुते, अनिता शिंगे, ग्रामपंचायत सदस्या उपस्थित होते. ही कार्यशाळा यशस्वी होण्यासाठी माननीय अनुराधा भोसले, अध्यक्षा, अवनी संस्था कोल्हापूर यांचे मार्गदर्शन लाभले. सूत्रसंचालन दिलशाद जमादार यांनी केले. आभार कचरावेचक लीडर सुनीता गोसावी यांनी मानले. या कार्यशाळेकरिता 105 श्रमजीवी व कचरावेचक महिला उपस्थित होत्या. कार्यशाळा यशस्वी होण्यासाठी उषा गोसावी, संगीता गोसावी, छाया गोसावी, पूनम गोसावी इत्यादी कचरावेचक महिलांनी परिश्रम घेतले.